नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एक संख्या घेतो मी 517 गुणिले 11. याचा गुणाकार जर करायचा असला तर आपण काय करतो, 11 गुणिले 7 करतो, नंतर 11 गुणिले 1 करतो, 11 गुणिले 5 करतो. अशा पद्धतीने गुणाकार करून आपण याचं उत्तर काढतो. परंतु मित्रांनो, एखाद्या संख्येला 11ने जर गुणायचं असलं तर फक्त एक सेकंदाचं काम आहे. कसं बघा, 7 तसेच लिहून घेणार मी, 7 आणि 1 8 होतील, 5 आणि 1 6 होतील आणि 5 5 5687 झालं माझं उत्तर. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो, सर तुम्ही हे उत्तर कसं काढलं? तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओत समजावून देणार आहे. व्हिडिओ एकदम छोटासा राहील मित्रांनो, परंतु तुम्ही यानंतर कोणत्याही संख्येला 11ने जर गुणायचं असलं तर कोणताही गुणाकार न करता एक सेकंदात त्याचं उत्तर काढू शकता. ही ट्रिक समजून घेऊया मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने, आनंदायी पद्धतीने समजून दिले जातं मित्रांनो. आणि अशा काही छोट्या छोट्या ट्रिक ज्या असतात त्या सुद्धा आपल्या चॅनलवर मी नेहमी घेऊन येत असतो. तर त्यासाठी पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. Let get started. पुन्हा एक संख्या घेतो बघा मित्रांनो, 258 063 गुणिले 11. तुम्ही कोणतीही संख्या घेऊ शकता, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या. कोणतीही संख्या घेऊ शकता, त्याला गुणिले 11 करायचे. जेव्हा मित्रांनो तुम्हाला एखाद्या संख्येला 11ने गुणायचं असेल त्यावेळेस काय करायचं, हा शेवटचा जो 3 आहे ना तो तसाच लिहून घ्या, बरोबर. त्यानंतर हा 3 आणि 6 याची बेरीज करा, 6 आणि 3 9 होतील. पुन्हा 6ची 0ची बेरीज करा, 6 0 6 होतील. 0ची 8ची करा, 8 होतील, 8 5 13 होतील. इथं हातचा एक आला, 5 2 7 आणि हा 1 8 होईल. आता 2ला इकडे बेरीज करायला कोणीच नाही, म्हणून हा जो 2 आहे तो तसाच लिहून टाका इथं. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तुम्ही प्रत्यक्ष याचा गुणाकार जरी करून पाहिला तरी तुमचा हा गुणाकार बरोबर आलेला असणार आहे की नाही मित्रांनो? गंमत नाही लक्षात आली? पुन्हा उदाहरण घेतो मी, पुन्हा तुम्हाला समजावून देतो. 4-5 उदाहरणं घेतो, म्हणजे 4-5 उदाहरणाच्या सरावामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल की 11ने एखाद्या संख्येला एक सेकंदात कसं गुणायचं. तर ही दोन उदाहरणं तुमच्या समोर आहे मित्रांनो. आता व्यवस्थित हळूवारपणे समजावून घेऊ. तुम्हाला एकदा ट्रिक लक्षात आली ना, मग तुम्ही 11ने कोणत्याही संख्येला एका सेकंदात गुणू शकता. तर चला पहिल्यांदा ही उदाहरण पाहूया आपण. 4 5 9 4 3 2 5 7 गुणिले 11, खूप मोठी संख्या आहे. याला 11ने गुणायचं आहे मित्रांनो. गुणण्यासाठी काय करायचं, सर्वात पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, हा शेवटचा जो 7 आहे ना, हा 7 तसाच ठेवून घ्या. ज्या संख्येला गुणायचं त्यातला एकक स्थानचा अंक जसा आहे तसाच मांडून घ्यायचा, बरोबर. त्यानंतर आता हा 7 पकडा आणि त्याच्या शेजारचा 5 पकडा. 7 आणि 5 12 होतात ना, 2 ठेवा, एक हातच्याचा आला, बरोबर.
5 आणि 2ला 2ची बेरीज, 5 आणि 2ची बेरीज करा पुन्हा. 5 आणि 2 7 होतात, 7 आणि 1 किती झाले 8, हातचा नाही आला. आता 2ची आणि 3ची करा, 3 आणि 2 5 होतात, 3 आणि 4 7 होतात, 9 4 13 होतात, हातचा 1 आला, 9 5 पुढं आता 9 5 14 होतील, हातच्याचा 1 15, हातचा पुन्हा 1 आला. आता 5 आणि 4 9 होतील, 9 आणि 1 10, हातचा पुन्हा 1 आला. आता शेवटी बघा 4 आणि 5ची बेरीज झाली. आता शेवटी काय, तर आता 4ला जोडून पुढे कोणीच नाही ना, मग तो 4 जसा तसा घ्यायचा, बरोबर. पण हातचा 1 आला होता ना, तो पण घेऊन टाका, 4 आणि 1 5, हे झालं उत्तर तुमचं. तुम्ही प्रत्यक्ष करून बघा मित्रांनो, हेच उत्तर असणार आहे, अजिबात काळजी करू नका. जी ट्रिक मी सांगतोय ना तुम्हाला ती एकदम परफेक्ट आहे. 11ने तुम्ही कोणत्याही संख्येला या पद्धतीने गुणू शकता, कोणतीही संख्या घ्या. ही पुढची संख्या बघा, 11ने गुणायचं आहे एवढ्या मोठ्या संख्येला, 7 5 2 3 4 0 9 3 2 एवढी मोठी संख्या आहे, या संख्येला 11ने गुणायचं आहे. काय करायचं, काय सांगितलं मी, 2 जसा आहे तसाच ठेवून घ्या. आता हे क्रमाने अशा पद्धतीने गुणत बेरीज करत चालायचं, बरोबर. आता 2 घ्या आणि 3, 2 जरी खाली घेतला तर बेरजेत घेताना हा 2 पकडा आणि पुन्हा 3, बरोबर, त्याच्या शेजारचा 2 3 किती होतील 5, 3 आणि 9ची बेरीज होईल आता 9 3 12 होतील, हातचा 1 आला बरं, हा 1 इथं ठेवा. आता 9ची 0ची 9 0 0 9 0 9 आणि हा 1 10, हातचा पुन्हा 1 आला. 0 आणि 4 4च होतील, 4 आणि हातच्याचा 1 5. आता हे 4 आणि 3 7, 3 आणि 2 5, 5 आणि हे 2 आणि 5 7. आता हे 5 आणि 7 12 होतील, हातचा 1 आला, बरोबर. हा हातचा लक्षात राहू द्या. 7ला जोडून आहे कोणी आता पुढे नाही, मग 7 जसा तसा घ्या आणि हा त्याच्यात 1 मिळवा, 7 आणि 1 8. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. थोडंसं हळूवार घेतलं मी, तुम्ही इतकं झटकन करू शकता ना, तुम्हाला 1 सेकंद सुद्धा लागणार नाही, किती मोठी संख्या असू द्या, गुणाकार करायचं अजिबात काम नाही. तुम्हाला खात्री करायची असेल तर ही संख्या घेऊन प्रत्यक्ष गुणाकार करून पहा, तुमचं उत्तर अजिबात चुकणार नाही. पण लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला जेव्हा 11ने गुणायचं असेल त्यावेळेसच ही पद्धत काम करेल हा. तुम्ही नाहीतर कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला गुणत बसला ना, ह्या पद्धतीने जर गेला तर ते चालणार नाही. फक्त 11ने गुणायचं असेल तर. आता मी शेवटचं एक वेगळं उदाहरण घेतो ज्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, परंतु कन्फ्यूज व्हायचं अजिबात कारण नाही मित्रांनो. आपण ज्या पद्धतीने समजावून घेतलं त्याच पद्धतीने 11ने त्या संख्येला कसं गुणायचं तेही समजावून देतो. 11ने गुणण्यासंबंधी आपण जे समजावून घेतलं मित्रांनो, त्या संबंधीचं एखादं उदाहरण असं येऊ शकतं की ज्यामुळे आपला गोंधळ होऊ शकतो. तर मुद्दाम तसंही उदाहरण घेतो बघा, सगळे 0 0 घेतले आणि अशा पद्धतीची संख्या घेऊन तिला गुणिले 11. तर या संख्येचं उत्तर कसं काढायचं, आपण जी पद्धत समजून घेतली त्याच पद्धतीने. कसं बघा, 4 जो आहे तसाच लिहून घ्या, बरोबर. त्यानंतर काय करायचं, हा 4 पकडून पुढची संख्या यांची बेरीज, 4च्या मागची संख्या 4 आणि 0 4च होतील. 0 आणि 0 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 आणि 9 9, बरोबर. आणि अजून काय राहिलं तर ह्या 9ची आणि पुढच्याची करायची होती, पुढे अंकच नाही इथं, म्हणून 9 जसा तसा. हे झालं मित्रांनो उत्तर. किती सोपं आहे बघा. या व्हिडिओमध्ये मला ही पद्धत समजली आणि मला असं झालं केव्हा तुम्हाला ही पद्धत समजावून सांगेल. एखाद्या संख्येला 11ने जर गुणायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने एक सेकंदात त्याचं उत्तर काढू शकता. गुणाकार करायची अजिबात गरज नाही. खूप साऱ्या मित्रांना असं वाटेल की सर एवढ्याशासाठी तुम्ही हा व्हिडिओ दिला. हो मित्रांनो, जे गणिताचं जे जेही सोपं आहे, ज्याच्यातून तुम्हाला गणित सोपं वाटेल अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला चॅनलवर व्हिडिओ बनवून देत असतो. आणि माझा उद्देशच तो आहे, तुम्हाला गणित सोपं वाटावं, तुम्हाला गणिताचा आनंद घेता आला पाहिजे. आणि मित्रांनो, आपल्याला गणित जर एकदा सोपं वाटलं ना, आपल्याला गणितामध्ये जर आनंद मिळायला सुरुवात झाली ना मित्रांनो, मग मात्र कठीणातले कठीण गणित सुद्धा आपण एकदम सहज सोडवतो, कारण आपला माइंडसेट तयार होतो की गणित सोपा विषय. परंतु खूप साऱ्या मित्रांच्या मनामध्ये गणित हा खूप अवघड विषय असं ते घेऊन बसतात आणि मग सोपी सोपी उदाहरणं सुद्धा त्यांना सोडवायला अडचण जाते. तर मित्रांनो, गणित अजिबात अवघड विषय नाही, गणित हा खूप सोपा विषय आहे, फक्त तुम्हाला आकड्यांशी खेळता आला पाहिजे. हे उदाहरण सुद्धा मित्रांनो आकड्यांशी खेळण्यासंबंधितच आहे. गुणाकार न करता सुद्धा तुम्ही एखाद्या गुणाकाराचं उत्तर काढू शकता, आहे की नाही मोठी गंमत. तर चला, ही छोटीशी ट्रिक होती ती तुम्हाला समजावून देण्यासाठी मी मुद्दाम हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दिला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करा, त्यांनाही मजा येऊ द्या गणिताची. तर चला मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. गणितासंबंधी अत्यंत महत्त्वाच्या एका टॉपिकवर मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.